बाप्पांना हे माहितीच आहे की महाराष्ट्राची प्रगती कोण करू शकतं. बऱ्याच लोकांना सद्बुद्धी देण्याची आवश्यकता आहे. मी नावं त्यांचे घेणार नाही, पण सर्वांना सद्बुद्धी मिळो.
सर, निवडणुका आहे, बाप्पांकडे काय मागणं केलेलं आहे? कारण की कशा पद्धतीने, कारण की निवडणुका सध्या सुरू होत आहेत.
असं आहे की बाप्पांना हे माहितीच आहे की महाराष्ट्राची प्रगती कोण करू शकतं आणि ते बाप्पांनी पाहिलं आणि महाराष्ट्रातल्या बाप्पांना मानणाऱ्या सर्व नागरिकांनी देखील बघितलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की बाप्पांचा आशीर्वाद मिळेल. खरं म्हणजे बाप्पांना तसं काही फार मागावंच लागत नाही, ते सगळं देतात.
सद्बुद्धी कुणाला देण्याची मागणी केली का?
हा, कारण की सद्बुद्धी देण्याची काही गरज आहे का कुणाला?
कुणाला सद्बुद्धी द्यायची गरज आहे? वक्तव्य खूप ढासळत आहे.
बऱ्याच लोकांना सद्बुद्धी देण्याची आवश्यकता आहे. मी नावं त्यांचे घेणार नाही, पण सर्वांना सद्बुद्धी मिळो अशी बाप्पाच्या चरणी प्रार्थना आहे.
हिंदी हिंदी.